मित्रांनो, आज आपण कॉफीवर बोलणार आहोत आणि ही जी कॉफी आहे ना, ती साधी सुधी नाही आहे. जगातली सगळ्यात महागडी, सगळ्यात आदरयुक्त, सन्माननीय, आदरणीय, विष्ठायुक्त. विष्ठायुक्त? स्क्रिप्ट चुकली काय? नाही नाही, माझं पाठांतर तर बरोबर आहे. चला मग व्हिडिओ बघायला. कॉफी लुवाक ही इंडोनेशियातील पारंपरिक कॉफी आहे. तिचा जन्मसुद्धा अतिशय भन्नाट पद्धतीने होतो. जगातली अत्यंत महागडी कॉफी आहे ही. तिचा जन्म कसा होतो माहिती आहे का? सिवेट नावाच्या एका मांजरासारख्या प्राण्याच्या पोटातून, म्हणजे अतिशय शेवटच्या टोकातून या कॉफीचा जन्म होतो. <laughs> बरोबर बघितलं. सिवेट दिसायला मांजरासारखं समजा, पण स्वभावाने अत्यंत चोखंदळा. म्हणजे तो जंगलामध्ये फिरतो आणि मस्तपैकी निवडक गोड कॉफीच्या बिया खातो. आता त्याचं खाद्य असते, पण तो निवडून चांगल्या चांगल्या उच्च प्रतीच्या कॉफीच्या बिया खातो आणि त्याचं शरीर प्रोसेसिंग यंत्र म्हणून काम करतं, म्हणजे त्यासारखंच काम करतं. आणि नॉर्मली त्या बिया प्रोसेस होऊन त्याच्या शरीरातून त्या ठिकाणातून बाहेर पडतात जिथून त्या पडायला पाहिजे. तिथून बाहेर पडल्यानंतर मग माणसाची हुशारी कामी येते. माणूस बरोबर त्या कॉफीच्या बिया वेचतो, मस्त धुवून धावून स्वच्छ करून त्याला भाजून भिजून त्याची कॉफी तयार करतो. वाह! <laughs> तर अशी तयार होते कॉफी लुवाक. अशी मस्तपैकी कपात घेतली आणि एक झुरका मारला. हा, वा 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 वा, काय डीप स्वाद आहे. अहो, स्वाद डीप असणारच, कारण डीप रायझिंग या पद्धतीने <laughs> म्हणजे ते खोलवरून असं वरती आलेलं आहे, म्हणजे अतिशय खोलातून बाहेर आलेलं आहे. मग त्याचा स्वाद डीप असणारच ना. वा रे कॉफी लुवाक. ए, कॉफी प्यायची का रे? मला नको होरा. <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला जर हे कॉफी लुवाक आवडले असेल, नाही नाही कॉफी लुवाक, <laughs> मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि इंटरेस्टिंग वाटला असेल, यातून तुम्हाला काही इंटरेस्टिंग माहिती कळालेली आहे, समजलेली आहे असं वाटलं असेल, तर तुम्ही आमच्या संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कार्यक्रम हास्यइतिहास नेहमी पाहत राहा आणि मित्रांना Share करा. धन्यवाद.